रायगडच्या खारेपाट भागातील नागरिकांचं हेटवणे धरणाचं पाण्यासाठी उपोषण सुरू आहे. आंदोलकांनी रात्री जलसंपदा विभाग आणि राज्य सरकारला श्रद्धांजली वाहत निषेध केला. यावेळी आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी परिसरातील नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सांगलीच्या मिरज तालुक्यातील बेडगे गावात शेतकऱ्यांनी कॅनॉलमध्ये उतरून आंदोलन केलं. 23 वर्षांपूर्वी म्हैसाळ सिंचन योजनेतील कॅनॉलसाठी 25 एकर जमीन संपादित केली होती. त्याचा अद्यापही योग्य मोबदला मिळालेला नाहीये. त्यामुळे संतप्त शेतकरी कॅनॉलमध्ये उतरून आंदोलन करतायत. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध माळेगाव यात्रेच्या ठिकाणची 160 अतिक्रमणांवर हातोडा मारण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षात मंदिरासमोर आणि परिसरात तब्बल 160 दुकानदारांनी अतिक्रमण केलं होतं. मोठ्या पोलीस बंदोबस्तात सर्व अतिक्रमण हटवण्यात आलं. साताऱ्यातील वाई आणि वाठार स्टेशन रस्त्यावरील वाकड्या पुलाचं संरक्षण कठडे तुटलेत, त्यामुळे पूल धोकादायक बनलाय. वारंवार तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करतोय. त्यामुळे शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. पिंपरी चिंचवडमधील रावेतच्या मेट्रो इको पार्कला वाचवण्यासाठी स्थानिक एकवटू लागले. हा पार्क निवडणूक आयोगाला हस्तांतरित करण्यात आलाय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं पार्कला टाळं ठोकण्यात आलंय. पार्कमधील 250 दुर्मिळ जातीच्या 1000 वृक्षांचं भवितव्य धोक्यात आलंय. स्थानिकांनी या निर्णयाला विरोध केलाय.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.